नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सर्वांचं पोथी विश्वमध्ये मनापासून स्वागत. पोथी विश्वला तुम्ही सर्वजण जे प्रेम देत आहात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप आभार. श्री सद्गुरू संत बाळूमामा यांना नमन करून बाळूमामांच्या चरित्र वाचनाच्या पुढच्या अध्यायाला आपण सुरुवात करूया. नद्यांच्या उगमापासून ते संगमापर्यंत अनेक संत महंतांनी अनेक वर्षे वास्तव्य केलेले दिसून येते. सह्याद्रीच्या कुशीत या प्रकारे संतांची एक मालिकाच तयार झालेली आहे. श्री दत्तात्रेयांचा तिसरा अवतार नृसिंह सरस्वती यांचा साक्षात्कार श्री स्वामीनारायण महाराज यांना झाला. स्वामीनारायण महाराज यांनी पाटगावच्या मौनी महाराजांना अनुग्रह दिला. मौनी महाराजांनी मुळे महाराजांना दृष्टांतात अनुग्रह केला व मुळे महाराजांनी बाळूमामांना अनुग्रह दिला. श्री मुळे महाराज यांचे संपूर्ण नाव श्री बाळकृष्ण जयराम मुळे. यांचा जन्म मार्गशीर्ष शुद्ध द्वितीया शके सतराशे एक्क्याण्णव सन अठराशे एकोणसत्तर रोजी दुपारी दोन वाजता सोळांकूर, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी झाला. त्यांचे शिक्षण चौथीपर्यंत झालेले. लहानपणापासून त्यांना गुराढोरांना भरपूर चारापाणी देणे व आपल्या सवंगड्यांना जमवून घरातील खाद्यपदार्थ वाटणे यात फारच आनंद वाटे. हे व्यवहारी जगतातील घरातील लोकांना पटेनासे झाले. त्यामुळे त्यांना घरातील लोकांकडून व इतरांकडून मार बसू लागला व त्यांचा छळ सुरू झाला. त्यांचे आपल्या घरच्या शिंपी धंद्यात सुद्धा लक्ष लागत नव्हते. त्यांनी बालपणातच आपल्या घराचा त्याग केला. पाटगाव या ठिकाणी मुळे महाराजांना मौनी महाराजांचा अनुग्रह झाला आणि त्यांचे वेगवेगळे चमत्कार लोकांना दिसू लागले. त्यांचे वागणे विलासी होते. त्यांना दागदागिने, जड जवाहीर घालणे याची आवड होती. त्यांचा पोशाख म्हणजे गुडघ्यापर्यंत लांबीचा गोल असा शर्ट, लंगोटी व कानटोपी. नेहमी भजन कीर्तनात रमणे आणि लहर लागेल त्यावेळी पावा वाजविण्याचा त्यांना फार छंद होता. तसेच अनेक ग्रंथ खरेदी करणे व त्यांचा अभ्यास करणे, वर्षाला पंढरपूरला जाणे यात त्यांचा वेळ जाई. विठ्ठलाची भक्ती ते करीत. मटण व दारू हे पदार्थ त्यांना सतत लागत, पण ते मिताहारी होते. आपल्याकडे येणाऱ्या भक्तांना अन्नदान करणे व अनेक शिव्याद्वारे त्यांना आशीर्वाद देऊन त्यांचे कल्याण करणे हे त्यांचे आद्य कर्तव्यकर्म होते. त्यांनी काशी, गया, प्रयागराज यासारखी अनेक तीर्थे केली होती. त्यांना अनेक भाषा येत होत्या.
तसेच चहापूड, गूळ यासारखे पदार्थ खरेदी करणे व लोकांना चहा करून देणे व त्यांचा आजार मग तो कोणताही असो तो घालविणे यात त्यांना आनंद वाटे. मुळे महाराजांचा चहा म्हणजे सर्व रोगावरचे रामबाण औषध. श्री बाळूमामांनी आपल्या पत्नीचा त्याग केला. त्यांनी आपल्या मेंढ्यांची राखण करता करता लोक कल्याणाचा धडाही गिरवायला सुरुवात केली. काही दिवस गेले आणि एके दिवशी आकाशवाणी झाली की, बाळू, तू गुरु करून घे, त्याशिवाय तुला तुझ्या तपश्चर्येचे फळ मिळणार नाही. मामा विचार करू लागले, मी आता ही मेंढरं सोडून कुठला गुरु हुडकायला जाऊ? त्यांनी मनाशी पुष्कळ विचार केला. त्यांना गुरुकृपेचा ध्यास लागला व त्यांनी मनाशीच एक संकल्प केला की आपण लोकांच्या अंगातील भूते मोफत काढतो, तर आपण इथून पुढे प्रत्येक व्यक्तीकडून भूत काढून झाले की गुरुदक्षिणा म्हणून सव्वा रुपया घ्यावयाचा आणि जमतील ते रुपये न मोजता जो कोणी ती रक्कम माझ्याकडे मागेल तोच माझा गुरु. पण त्यांनी मागितलेल्या रकमेचा आकडा व भूते काढून जमलेल्या रकमेचा आकडा एकच पाहिजे. याप्रमाणे मामांनी निश्चय केला. चार सहा महिन्यांनी काही रक्कम गोळा झाली. त्या रकमेचे गाठोडे बकरी राखणाऱ्या आपल्या मरग्या नावाच्या गड्याच्या पागोट्यात बांधलेले असायचे. मामा शेनगावच्या रानात बकरी हिंडवत असता दत्त मंदिरात गेले. त्यांना पाहताच मुळे महाराज म्हणाले, बाळू, माझे पैसे कुठे आहेत दे. मामांनी प्रश्न केला, किती पैसे सांगा. मुळे महाराजांनी सांगितले, एकशे वीस रुपये. मामांनी आपल्या मरग्या नावाच्या गड्याला हाक मारली. पैशाचे गाठोडे सोडून मोजले तर ते बरोबर एकशे वीस रुपये होते. मामांनी झटकन मुळे महाराजांच्या पायाचे दर्शन घेतले. तो दिवस शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर एकोणीसशे तीस अश्विन वद्य पंचमी शके अठराशे बावन्नचा होता. नंतर ते पैशाचे गाठोडे बाळूमामांनी आपल्या मरग्या नावाच्या गड्याकडून गारगोटीला महाराजांच्या बरोबर पाठवून दिले. त्यावेळी महाराज महादेव मंदिरात राहत होते. महाराजांनी सर्व रक्कम ठेवून घेतली आणि फक्त सहा आणे मरग्याकडे परत दिले व सांगितले, हे सहा आणे माझ्या बाळूला नेऊन दे. बाकीची रक्कम महाराजांनी आपल्या नित्याच्या गरजासाठी खर्च करण्यास सुरुवात केली. चार आठ दिवसात एकशे एकोणीस रुपये दहा आणे खर्च करून महाराज मोकळे झाले. महाराजांच्या जवळील पैसे संपले आणि महाराजांना शौचाला सुरू झाले. काही केल्या महाराजांची हगवण बंद होईना.
महाराजांना फार अशक्तपणा आला. पुष्कळ इलाज केला, पण सर्व व्यर्थच. महाराजांनी अंतर्मुख होऊन पाहिले. त्यावेळी त्यांच्या लक्षात आले की आपण बाळूचे पैसे खर्चासाठी वापरले. बाळूच्या पैशावर माझा अधिकार नाही, तर त्या पैशाचे अधिकारी पंढरपुरातील आंधळे पांगळे महारोगी हे आहेत. त्यांनी मामांचे जेवढे पैसे घेतले होते तेवढे जमा करून वेगळे बाजूला गाठोडे बांधून ठेवले व मनाशी संकल्प केला की बाळूचे पैसे मी जेव्हा पंढरपूरला जातो त्यावेळी सर्व गोरगरीब, अनाथ, भिकारी, आंधळे पांगळे व महारोग्यांना वाटतो म्हणून. त्यावेळी महाराजांची हगवण बंद झाली आणि मुळे महाराजांना बाळूमामा कोणी महान संत आहेत याची कल्पना आली. बाळूमामांनी गुरुदक्षिणा म्हणून जे पैसे दिले ते पैसे त्यांच्या गुरूंना देखील लाभले नाही. तर बाळूमामांचे पैसे तुमच्या आमच्यासारख्या मानवांना स्वतःच्या स्वार्थासाठी काय लाभतील? बाळूमामांचा एक नया पैसा सुद्धा पचणार नाही. जर कुणी घेण्याचा प्रयत्न केलाच तर त्याच्या संसाराची राख रांगोळी होईल यात शंकाच नाही. बाळूमामा भूत लागलेल्या माणसाला जमिनीवर बसवीत व त्याच्या सभोवार रिंगण काढीत. भूताकडून जातो जातो असे मान्य करवून घेत. त्यानंतर ते भूत त्या माणसाला कायमचे सोडून जात असे. याप्रमाणे मामांनी एकशे वीस रुपये गोळा केले होते. ते गळतग्याच्या मरग्याकडेच असत. मामा म्हणत, अरे हे भूताचे पैसे आहेत, आपण ते खर्च करावयाचे नाहीत. सर्व रुपये मुळे महाराजांना मरग्याकडून पोहोचले. त्यावेळी मोर मुळे महाराजांनी सहा आणे माझ्या खुळ्या बाळू धनगराला दे असे सांगितले होते. ती रक्कम आपल्या डोक्यावरील पटक्यात बांधून ठेवून मरग्या परस्पर गळतग्याला गेला. तेथे त्याने ती रक्कम स्वतःसाठी खर्च केली. परंतु ज्या ठिकाणी डोक्यावर ते पैसे त्याने बांधून ठेवले होते त्याच जागी एक मोठा फोड उठला. बरेच इलाज करूनही तो कमी झाला नाही. तशा अवस्थेत मामांना मरग्या भेटावयास हमीदवाड्याच्या माळावर आला. मामांनी मरग्याला आपल्या आसपास येऊ दिले नाही. तो क्षमा करा म्हणू लागला. आज्ञाभंगाला मामा माफ करत नसत. ते मरग्याला म्हणाले, तुझं तू सोस. मरग्याला गड्यामार्फत हाकलून लावले. तो गावी गेला. फोडामुळे अतोनात यातना होत असत. त्यातच त्याचा अंत झाला. बाळूमामांना आपल्या गुरुबद्दल फार आदर होता. मामा नेहमी आपल्या गुरूंना सल्ला विचारत असत व ते सांगतील त्याप्रमाणे वागत. गुरूंच्या भेटीला गेल्यानंतर ते गुरूंचे दर्शन घेत, आज्ञा पाळत. गुरूंना प्रतिप्रश्न ते केव्हाही करत नसत.
गुरु पक्के मांसाहारी तर मामा पक्के शाकाहारी. गुरूंचे वागणे विलासी तर मामांचे वागणे विरक्तासारखे. महाराजांच्याकडे मामा गेले तर महाराज सर्वांना सांगायचे, अरे माझा लिंगायत देव आलाय. सर्व स्वच्छता टापटीप ठेवत, खाण्यापिण्याची व्यवस्था चोख करत असत. महाराज मामांना भीत असत तर बाळू मामा मुळे महाराजांना भीत असत. बाळू मामा कर्नाटकात गेले म्हणजेच तीन महिने दोघांची भेट होत नसे. मामा आपल्या भागात आले म्हणजे गुरु शिष्य एकत्र राहायचे. रात्र रात्रभर दोघेजण भजनात रमायचे. सकाळी लोकांच्या पंक्तीच्या पंक्ती उठवायचे. दोघांच्याकडे अनेक लोक आपल्या अडचणी घेऊन येत असत. महाराज आणि मामा आपापल्या पद्धतीने लोकांची संकटे दूर करायचे. त्यामुळे लोकांची रीघ लागलेली असायची. मामांचा भंडारा असतो त्यावेळी पहिल्या नैवेद्याचा मान मामांनी मुळे महाराजांना दिला आहे. त्याचप्रमाणे मामा आप्पाचीवाडी, हाल सिद्धनाथ, पट्टणकोडोली, विठ्ठल बिरदेव, पंढरपूर, कोल्हापूरची अंबाबाई, वाडी रत्नागिरी ज्योतिबा ही तीर्थे करून आल्यावर आपले गुरु जिथे असतील तेथे जाऊन गुरुचे दर्शन घेऊन आपल्या तीर्थयात्रेची सांगता करत. मुळे महाराज बाळूमामांच्या गड्यांना कपडे लत्ते आणणे, मामांच्यासाठी उत्कृष्ट प्रकारचे तांदूळ खरेदी करणे वगैरे करायचे. मामा आपल्या तंबूसमोर द्वादशीच्या दिवशी विठ्ठल रखुमाई देवतांच्या फोटोसमवेत मुळे महाराजांच्या फोटोचीही पूजा करत. लोकांना सन्मार्गाला लावण्याचे काम हे दोघेही योगी करत. म्हणजे प्रपंच व परमार्थ, न्यायनीतीने द्रव्य मिळवून कुलाचाराप्रमाणे व सत्शास्त्राद्वारे दानधर्म, व्रते, उपोषण आणि आचार ठेवणे इत्यादी तत्वांचा मेळ ईश्वर भक्तीकडे लागतो. ही ईश्वर सेवा इतक्या जोखमीने करण्याचे कारण की त्याने आपणास दास्यत्वाकरिता नरदेह दिलेला आहे, म्हणून आपण त्याची इमाने इतबारे शास्त्राज्ञेप्रमाणे सज्जनांच्या अनुमतीने ईश्वराची सेवा केली पाहिजे, तरच हा नरदेह तो आपणाकडे कायम ठेवीत जाईल. जर आपण त्याच्या सेवेस यत्किंचितही अंतरलो तर तो आपणास आधिदैविक, आध्यात्मिक आणि आधिभौतिक अशा विविध प्रकारच्या असंख्य पीडा देणाऱ्या व चौऱ्याऐंशी लक्ष योनीत जन्ममृत्यूच्या फेऱ्यात घालून दुर्धर यमयातनाही भोगाव्या लागणार. याकरिता ज्याची या विविध तपापासून सुटण्याची इच्छा असेल त्याने संतांची आज्ञा पाळावी व सन्मार्गाने चालावे. मामा प्रत्येकाला सांगत, अरे प्रसंग आला तर राम म्हणा व महाराज म्हणत, अरे नेहमी रामकृष्ण हरीचे नाव घ्या, संकट टळून जाईल. दोघेही कुठल्याही गोष्टीचा कर्तेपणा आपल्याकडे न घेता पांडुरंगाची मर्जी म्हणत. मुळे महाराज थकत चालले होते.
ते नकळत बाळूमामांना म्हणाले, बाळू, मी आता थकत चाललोय. गारगोटीचा हा महाद्या काय मला सोडत नाही. महाराजांचा मुक्काम त्यावेळी गारगोटीत महादेवांच्या मंदिरात होता. महाराजांनी कामाची विभागणी आपल्यात व आपल्या शिष्यात केली. महाराज म्हणाले, बाळू, तू बघ लोकांचे व मी बघतो देवाचे. म्हणजे तेहतीस कोटी देवांचे पाहण्याचे सामर्थ्य मुळे महाराजांच्यात होते. यावरून ते कोण असतील याची फक्त कल्पना भक्तांनी करावी. महाराजांनी नकळत मामांना सूचना केली की मी वेदगंगेच्या काठी गारगोटीतच समाधी घेणार. त्यामुळे मुळे महाराजांनी आपल्या समाधी घेण्याचा दिवस मनाशी निश्चित केलेला होता. सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस शके अठराशे एकाहत्तर बुधवार चैत्रशुद्ध प्रतिपदा गुढीपाडव्या दिवशी सायंकाळी पाच वाजल्यापासून महाराज आपल्या भक्तांना एकसारखे विचारित होते, अरे गुड्या खाली उतरल्या काय? भक्त म्हणाले, नाही महाराज. त्यानंतर तासाभरात गुड्या खाली उतरल्या जाऊ लागल्या. सूर्यास्ताची वेळ झाली होती. महाराजांनी आपले पंचप्राण पंचतत्वात विलीन केले. भक्तांनी भजनाच्या रामकृष्ण हरी नामाच्या गजरात दिंडी काढली. महादेव मंदिरातून मिरवणुकीची सुरुवात करून गावभर फिरून शेवटी वेदगंगेच्या काठी दिंडी आली. तेथेच समाधी बांधण्यात आली आहे. ज्या दिवशी महाराजांनी समाधी घेतली त्या दिवशी मामांचा बकऱ्यासमवेत मुक्काम औरनाळ तालुका गडहिंग्लज या ठिकाणी होता. महाराजांनी ज्यावेळी देह सोडला त्यावेळी मामा बकऱ्यात गडागडा लोळू लागले. त्यांच्या अंगाची लाही लाही होत होती. मामांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. त्यांनी तीन दिवस अन्नाला स्पर्श केला नाही आणि तीन दिवस ते कोणाबरोबर जास्त बोललेही नाही. त्यानंतर बाळूमामांनी साडे सतरा वर्षांनी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी आदमापुरात समाधी घेतली. दोघाही योग्यांची गारगोटी व आदमापूर येथे भव्य मंदिरे बांधण्यात आलेली आहेत व ते जगाचे कल्याण करीतच आहेत. योगी यांचे हे निज ध्यान सकल विश्वाचे कारण, युगे युगे अवतार घेऊन तारी भक्ता. संतांची योग्यता इतर संतांनाच कळते, सामान्य माणसांना समजत नसते. भाविकांनाही ती चांगलीच आकलन होत नसते. संतांचे संतपण त्यांच्या हृदयाच्या निर्मळपणात असते, मनाच्या विशालतेत असते, निरीच्छतेत असते. म्हणूनच तुकोबा म्हणालेत, तुका म्हणे अंगे व्हावी जे आपण, तरीच महिमान येई काळू. या वचनाचा अर्थ असा की स्वतःच साधू संत झाल्याशिवाय संतांची योग्यता कळणार नाही. वर वर पाहता संतही माणसासारखेच नसतात का?
फार फार तर प्रसंगी मोठे चमत्कार करणारे अथवा अंतर्ज्ञान असणारे मानव असे ते सामान्यांना दिसतात. संतांचे अंतरंगात त्यांचे संतत्व असते हेच खरे. बाळू मामांच्या संगतीने काही तीर्थयात्रा करण्याचे भाग्य काही भाग्यवान भक्तांना लाभले. निपाणीजवळील गोंदकुपी येथील जयराम रामचंद्र पाटील हे मामांच्या सहवासात वारंवार असत. सुमारे पस्तीस वर्षे मामांच्या लीला त्यांनी पाहिल्या. वेळच्या वेळी त्या त्या घटना रोजनिशीत नोंद करून ठेवण्याच्या बाबतीत आम्ही माणसे फार आळस करतो. त्यामुळे संतांचे चरित्र तयार करताना फार खटपट करावी लागते. जयराम पाटील यांनी मामांच्या स्वतः पाहिलेल्या प्रसंगांच्या असंख्य आठवणी आम्हाला सांगितल्या. त्यातील काही उल्लेखनीय आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये श्री पाटील ऐंशीच्या घरात असून आता बरेच अशक्त झाल्याने फारसे कुठे बाहेर जात नाहीत. ते एक वारकरीही आहेत. मामांचे स्मरण होताच त्यांचे अंतःकरण भरून येऊन डोळे अश्रूंनी डबडबतात. आदमापूरला पुण्यतिथी सप्ताहाला पाटील एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत येत होते. श्री सद्गुरू संत देवावतार बाळूमामा चरणी नम्रभावे लीन होऊन आज आपण येथेच थांबूया. तुम्हाला जर बाळूमामांच्या कथा आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला कथा कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि हो, सोबत दिलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा. बाळूमामांच्या चरित्र वाचनाचा पुढचा अध्याय घेऊन पुन्हा आपण लवकरच भेटू. तोपर्यंत धन्यवाद.